बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील वन क्षेत्रात अवैध पद्धतीने मुरुम उत्खनन करून वाहतूक केल्याप्रकरणी चौकशी करून संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी दादासाहेब चव्हाण यांनी प्रांताधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. उपोषणकर्ता दादासाहेब चव्हाण व त्याचे सहकारी शिवाजी नाईकनवरे यांची प्रकृती खालावली आहे. त्यांना वैद्यकीय उपचाराची गरज असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे, परंतु त्यांनी उपचार करण्यास नकार दिला आहे. त्यामुळे प्रशासनाचे डोकेदुखी वाढले आहे. पंढरपूर तालुक्यातील मेंढापूर येथील वनक्षेत्रातील तेरा ऑगस्ट बेकायदेशीर मुरुमचे उत्खनन करून टिप्परच्या साहाय्याने वाहतूक करण्यात आली होती. यामध्ये वन विभागाचे स्थानिक अधिकाऱ्यांनी मोठा आर्थिक गैरव्यवहार केला आहे, असे लेखी तक्रार दादासाहेब चव्हाण यांनी वन विभागाचे वरिष्ठ अधिकाऱ्याकडे केला आहे. त्यावरही चौकशी अधिकाऱ्याची नियुक्ती करून चौकशी केली जाईल असे सांगण्यात आले होते, परंतु तेरा ते चौदा दिवस होऊनही अद्याप कोणतीच कारवाई झाली नाही. या कारवाई करण्यास टाळाटाळ केली जात असल्याने चव्हाण व सहकाऱ्यांनी प्रांताधिकारी कार्यालयासमोर वन विभागाविरोधात पंचवीस ऑगस्टपासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे.